चांदोली धरण परिसरात गेल्या दोन तीन दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे डोंगर माथ्यावरून चांदोली धरणात सध्या पंधरा हजार नऊशे चौदा क्युसेक्स पाण्याची आवक होते. चौतीस पूर्णांक चाळीस टीएमसी पाणी साठवण क्षमता असणाऱ्या चांदोली धरणात सध्या पंधरा पूर्णांक पंच्याऐंशी टीएमसी म्हणजेच शेहेचाळीस पूर्णांक शून्य आठ टक्के पाणीसाठा आहे. त्यामुळे पाणी पातळी वाढत असून सध्या चांदोली धरणाची पाणी पातळी सहाशे चार पूर्णांक पन्नास मीटरवर पोहोचली आहे. तर सध्या चांदोली धरणात वीज निर्मितीसाठी पुरेसा पाणीसाठा झाल्यामुळं धरण प्रशासनानं चांदोली धरणाचे वीज निर्मिती केंद्र सुरू करण्यात आलंय. सध्या धरणाच्या वीज निर्मिती केंद्रातून पाचशे सत्तावीस क्युसेक पाणी वारणा नदी पात्रात सोडण्यात आलंय. त्यामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे. दरम्यान शिराळा तालुक्यात इतरत्र पाण्याची उघडझाप सुरू असली तरी चांदोली परिसरातील खुदलापूर, मंदूर, वारणावती, सोनवडे, आरळा, करुगलीसह मराठेवाडी, येसलेवाडी, गुडेपाचगणी, बेर्डेवाडी, कोकणीवाडी या परिसरात पावसाची संततधार कायम आहे. या पावसामुळे परिसरातील ओढे नाले भरून वाहत आहेत. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम कुंभार, चांदोली. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.